Good morning. तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल.
मित्रो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखिका मंजुश्री गोखले यांचं पुस्तक ज्ञानसूर्याची सावली. ज्ञानसूर्य तो ज्ञानोबा, ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, ज्यांनी अवघ्या सोळाव्या वर्षी समाधी घेतली. पण त्यांच्यापेक्षा दोन लहान भावंड होती, एक मुक्ताई आणि दुसरे सोपानदेव. खर मुक्ताई जी स्त्रीच्या अंगी तिच्या जन्मापासूनच म्हणजे तिच्या नसानसामध्येच ते सामंजस्य सामावलेलं असतं. पण सोपानदेव त्यांनी प्रत्यक्षात डोळ्याने आपल्या बंधूंनी घेतलेली समाधी पाहिली, डबडबलेल्या डोळ्यांनी निरोप दिला. त्यांच्या मनातले भाव ते कसे घडले, त्यांची जीवन कादंबरी शब्दबद्ध केली आहे मंजुश्री गोखले यांनी. या कादंबरीची सुरुवातच ज्ञानदेवांच्या संजीवन समाधीच्या गंभीर प्रसंगानं होते. संत ज्ञानेश्वर समाधी घ्यायला निघालेले, त्यांचा तो निर्णय आणि त्याच वेळेला संत मुक्ताई, संत सोपानदेव यांच्या मनाची होणारी खळबळ, सगळं काही या सुरुवातीलाच आपल्याला या पुस्तकात भेटतं. संत सोपाननाथांसाठी ज्ञानेश्वर केवळ मोठा भाऊ तर होताच, पण वडीलही, सखा, गुरु, परमेश्वर सर्व काही. तेच दिसेनासे झाले म्हटल्यावर सोपाननाथ त्या चैतन्याच्या अस्तित्वाच्या खानाखुना आठवत, त्यावर अश्रूंचा अभिषेक करत इंद्रायणी काठी किती काळ बसून राहिले ते परमेश्वरच जाणे. खर तर या भावंडांचं बालपण प्रचंड अवघड होतं. या पुस्तकातील दुसरं प्रकरण हे भावंडांच्या आईवडिलांवर आळंदीच्या कर्मठ मंडळींनी कसा जीवघेणा प्रसंग आणला, विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाईंनी तो संघर्ष कसा निमूटपणे स्वीकारला, मुलांची विशेषतः निवृत्ती ज्ञानदेवांच्या मनाची तयारी व्हावी म्हणून काय काय केलं, हे या पुस्तकात आपण वाचत असताना आपल्याही अश्रूचा बांध फुटतो. आई वडिलांनी केलेल्या आत्मसमर्पणाच्या वावटळीनं या चौघा भावंडांचं आयुष्य पालापाचोळ्यासारखं भिरभिरीत जावं असा डाव कदाचित नियतीनंच आखला असावा. पण तिला कुठे माहीत होतं की चौघांच्यातली एकी, एकमेकांबद्दलचं अपार प्रेम आणि बुद्धिमत्तेचं तेजस्वी वलय यांच्या साह्यानं ही चौघं भावंड नियतीवर मात करतील. त्या अग्नीच्या तेजस्वी ज्वाळांनी त्या अंधारावर मात केली तशी ही चारी भावंड कन्या खाऊन कसंबसं जगत होती. आईच्या आठवणीने मुक्ता सोपान विव्हळत होतेच. निवृत्ती ज्ञानदेव आपल्या भावंडांना धीर देत होते. सगळ्यांनाच लहानपणी मोठं व्हावं लागलं.
अशा अनेक संकटमयी प्रसंगात सुद्धा ही चारही भावंड जे पुढे संत म्हणून नावारूपास आले त्यांनी स्वप्न पाहायला सुरुवात केली. संत निवृत्तीनाथांना दिसत होतं की गहिनीनाथांचा हात धरून ते अवघ्या त्रिखंडात संचार करत आहेत आणि सोपान आपण काहीतरी छान लिहिलंय आणि निवृत्ती ज्ञानेश्वर आपली पाठ थोपाटतायत असं बघत होता. या सगळ्या त्या भावंडांचा लोकविलक्षण संसार या पुस्तकात शब्दबद्ध केलाय मंजुश्री गोखले यांनी. या पुस्तकाचं नाव आहे ज्ञानसूर्याची सावली. ऐकूया या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं. पण ही केवळ कादंबरी नाही राहत, ती आपल्याला संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, मुक्ताई आणि सोपानदेव, विशेषतः सोपानदेव यांची या जीवनावर आधारित ही कादंबरी, या चारही भावंडांचा अवघड जीवन प्रवास, तो प्रवास पेलता पेलता त्यांनी अवघ्या महाराष्ट्राला कसं भक्तिमार्गाला लावलं हे सांगणारी ही कादंबरी. या कादंबरीत संत सोपाननाथ सद्गुरू निवृत्तीनाथांच्या मार्गदर्शनाने त्यांचं सखोल अध्ययन सुरू होतं. एका प्रकरणात तर असं आहे की मौजी बंधनाची आवश्यकता आहे किंवा नाही या विषयावर सुद्धा या भावंडांची चर्चा होते. पैठणला धर्मसभेपुढे जाण्यासाठी झालेल्या भावंडांच्या परिसंवादात देखील सोपाननाथांचं बुद्धी सामर्थ्य प्रभावीपणे प्रकट होतं. श्री ज्ञानदेवांची कीर्ती पंढरीच्या अवघ्या पंचक्रोशीत पसरली. त्यांना भक्तिभावानं पाहायला जत्रा लोटली. तिथेच एक प्रसंग असा, तीर्थयात्रेच्या समाप्तीनंतर सोपाननाथ आत्मअध्ययनात रमले. त्यांनी एक टाक हरिपाठाचे अभंग पूर्ण केले. आपला धाकटा भाऊ त्याच्या निष्पाप मनासारखीच स्वच्छ निर्मळ रचना करतो आहे हे भावंडांच्या ध्यानात आलं. आणि त्याचवेळी संत सोपान संत ज्ञानेश्वराला म्हणतात, ज्ञानेशा, तुझी ज्ञानदेवी आणि या सोपानाची सोपानदेवी. ज्ञानसूर्याची सावली ही कादंबरी जरी सोपानदेव यांच्या जीवनावर असली तरी ती केवळ एकट्याची राहत नाही, ही संत मांदियाळी होऊन जाते. संत मुक्ताई, संत ज्ञानेश्वर, सोपाननाथ, निवृत्तीनाथ ही चार भावंड न कळत्या वयात आई वडील सोडून गेले. त्यांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. आपल्या आई वडिलांच्या दशक्रिया विधीसाठी सुद्धा या मुलांना झगडावं लागलं. आई वडिलांविना मोठी होणारी ही लेकरं स्वतः घडत गेली, विचारांची मांदियाळी झडत गेली. हे भावभक्तीचं देवालय उभारलं गेलं. म्हणतात ना, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर त्याने केला हो विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश. भक्तिमार्ग हा साधा सुद्धा नाही. या वाटेवर अनेक काटे आहेत, पण या काट्यांची फुलं बनवली या भावंडांनी, ज्यांनी या अवघ्या महाराष्ट्राला संत मार्ग दाखवला, भक्तिमार्ग दाखवला. आणि यातीलच एक भावंड संत सोपाननाथ, सोपानदेव, कोणी सोपान काका म्हणत. त्यांचे विचार त्या गोड शब्दात मावत नव्हते आणि ते गोड शब्द प्रत्येक वारकऱ्याच्या मुखी जात होते. अशी ही संतांची मांदियाळी आणि त्यांचा जीवन प्रवास सांगणारे हे पुस्तक लेखिका मंजुश्री गोखले लिखित ज्ञानसूर्याची सावली. एकदा नक्की वाचायला हवं असं हे पुस्तक. मित्रांनो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.